तालुका कृषी अधिकारी कार्यालय जव्हार यांच्या वतीने तलासरी येथे रानभाज्या महोत्सव संपन्न. तालुका कृषी अधिकारी कार्यालय जव्हार यांच्या वतीने ग्रामपंचायत तलासरी, तालुका जव्हार येथे रानभाजी महोत्सव कार्यक्रम घेण्यात आला. सदर रानभाज्या कार्यक्रमासाठी महिलांनी स्वतः रानभाज्या तयार करून यामध्ये आणल्या होत्या. तसेच यावेळी उपस्थित सर्व महिला व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना तालुका कृषी अधिकारी दीपक सोमवंशी तसेच कृषी अधिकारी वसंत नागरे, मंडळ कृषी अधिकारी अढळ गोसावी व कृषी पर्यवेक्षक डाबेराव यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रकाश बरफ, वयम संस्था जव्हार यांनी रानभाज्या का खाल्ल्या पाहिजेत, त्यांचे महत्त्व, त्यांचे औषधी गुणधर्म याबाबत महिला व उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमांमध्ये महिलांनी वेगवेगळ्या प्रकारच्या जंगली भाज्यांचे पदार्थ बनवून त्यांचे प्रदर्शन अत्यंत उत्तम प्रकारे केले होते. यामध्ये एका महिलेने तब्बल 22 प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या बनवून आणल्या व कमीत कमी 7 प्रकारच्या भाज्या आणल्या होत्या. या प्रदर्शनामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढण्यासाठी तालुका कृषी अधिकारी वसंत नागरे, सहाय्यक अधीक्षक विजय मोकणे, तालुका कृषी अधिकारी दीपक सोमवंशी यांनी रेसिपी व बनवलेल्या भाज्यांची चव या आधारावर महिलांना बक्षीस देण्यात आले. तसेच या महोत्सवामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक महिलेला सुद्धा फुल ना फुलाची पाकळी म्हणून बक्षीस देण्यात आले. यावेळी तालुका कृषी अधिकारी कार्यालय जव्हार, सर्व कृषी सहाय्यक BTM Sunil Mahala व इतर अधिकारी, कर्मचारी, नागरिक हे उपस्थित होते.